नमस्कार मित्र हो, मी शाहीर Pundlik Tadkar, वेलशेत नागोठणे, रायगड. आज एक आपल्याला हृदयस्पर्शी कविता स्वरचित मी सादर करीत आहे. बाप अर्थात जन्मदात्या वडिलां वडिलांच्यावर ही कविता मी सादर करते स्वरचित. बाप एक वेदनांचं गाणं, बाप एक आनंदाचं ठिकाण, बाप एक वेदनांचं गाणं आणि बाप एक आनंदाचं ठिकाण आणि बाप एक हसण्या खेळण्याचं बागडण्याचं सुखाचं अंगण, बाप एक हसण्या खेळण्याचं बागडण्याचं सुखाचं अंगण. अशा ह्या जन्मदात्या वडिलांच्यावर मी स्वरचित कविता सादर करतोय. बाप वेदनांचं गाणं, बाप वेदनांचं गाणं, बाप कष्टाचं झिजण, बाप वेदनांचं गाणं, बाप कष्टाचं झिजण, मूल घडविण्यासाठी करीतो पाठीची कमान, करतो पाठीची कमान, मूल घडविण्यासाठी करीतो पाठीची कमान, करतो पाठीची कमान. त्याचे दुःख तेच अश्रू, त्याचे दुःख तेच अश्रू, त्याचे अश्रुतीच फुल, त्याचे दुःख तेच अश्रू, त्याचे अश्रुतीच फुल. राब राब तो जन्मभरी सुखी घडविण्यात मूल, राब राब तो जन्मभरी सुखी घडविण्यात मूल. बाप हा नाही कधी सांगे, बाप हा नाही कधी सांगे कुणा त्याच्या जगण्यातल्या कुचंबना, बाप नाही सांगे कधी कुणा त्याच्या जगण्यातल्या कुचंबना. कष्ट संसाराचे चेहऱ्यावर त्याच्या दिसती सुरकू त्यांच्या खुणा, दिसती सुरकू त्यांच्या खुणा. कष्ट संसाराचे चेहऱ्यावर त्याच्या दिसती सुरकू त्यांच्या खुणा, दिसती सुरकू त्यांच्या खुणा. बाप असा एक आधार, बाप असा एक आधार, फुलविण्या सुखाचा संसार. बाप असा एक आधार, फुलविण्या सुखाचा संसार. संसाराच्या या मळ्यात शिंपण घालतो घामाच, शिंपण घालतो घामाच. संसाराच्या या मळ्यात शिंपण घालतो घामाच, शिंपण घालतो घामाच.
त्यांनी वेचलं हे सार आयुष्य, त्यांनी वेचलं हे सार आयुष्य, मुलांचं घडविण्या भविष्य. त्यांनी वेचलं सार आयुष्य, मुलांचं घडविण्या भविष्य. ऊन वाऱ्या पावसात कष्ट करून रात दिस, कष्ट करून रात दिस. ऊन वाऱ्या पावसात कष्ट करून रात दिस, कष्ट करून रात दिस. बाप मालक तोच गुरु, बाप मालक तोच गुरु, त्याची मुलं शिष्य जन्मभर. बाप मालक तोच गुरु, त्याची मुलं शिष्य जन्मभर. पांग फेडावे बापाचे कसे कोण त्या मापात, कसे कोण त्या मापात. पांग फेडावे बापाचे कसे कोण त्या मापात, कसे कोण त्या मापात. आणि ह्या कवितेतल्या शेवटच्या दोन ओळी आहेत, महत्वाच्या आहेत, तुमच्या हृदयाला साथ घालणारे आहेत आणि काळजाला हात घालणारे आहेत. ध्यानपूर्वक ऐका. तुम्ही नका विसरू बापाला, तुम्ही नका विसरू बापाला, तुम्ही नका विसरू बापाला, त्याच्या उतार वयात. तुम्ही नका विसरू बापाला, त्याच्या उतार वयात. कवी पुंडलिक सांगे बापाची व्यथा या गीतात, सांगे व्यथा या गीतात. कवी पुंडलिक सांगे बापाची व्यथा या गीतात, सांगे व्यथा या गीतात. कवी पुंडलिक सांगे बापाची व्यथा या गीतात, सांगे व्यथा या गीतात, सांगे व्यथा या गीतात, सांगे व्यथा या गीतात.